टाकळी गणातून रिदा सुलेमान मुजावर यांचा झंझावाती विजय, जनसेवेची मिळाली पावती. नुकत्याच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पार पडलेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ रिदा सुलेमान मुजावर यांनी टाकळी पंचायत समिती गणातून ऐतिहासिक विजय संपादन केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी चिन्हावर लढत असताना मतदारांनी त्यांच्या सामाजिक कार्यावर विश्वासाची मोहर उमटवली आहे. गेल्या 20 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले सुलेमान मुजावर आणि सौ रिदा मुजावर यांनी विशेषतः कोविड काळात कोरोना योद्धा म्हणून केलेल्या कामाची पोचपावती या विजयाने मिळाली आहे. हा विजय माझा नसून प्रत्येक सामान्य मतदाराचा आहे. नेत्यांनी दिलेली जबाबदारी आणि मतदारांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत आगामी 5 वर्ष टाकळी परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र सेवा करत राहीन, असा शब्द रिदा मुजावर यांनी विजयानंतर दिला. या विजयामध्ये आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब, आमदार विश्वजित कदम साहेब, खासदार विशालदादा पाटील, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील आणि स्थानिक नेत्यांचे मार्गदर्शन व कार्यकर्त्यांची मेहनत मोलाची ठरली आहे. Bureau report, Artharajya news Marathi.
नमस्कार. सर्वप्रथम मी शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना आणि आचारांना अभिवादन करतो आणि टाकळी गणातून माझ्या मिसेस सौ रिदा सुलेमान मुजावर यांना टाकळी, बोलवाड, सुभाषनगर या भागातून मतदार बंधू भगिनींनी, सर्व माता भगिनी, युवा, सर्व तरुणांनी, सगळ्यांनी मिळून जे भरघोस मतांनी निवडून दिलं, सर्वप्रथम त्यांचं मी आभार मानतो. त्याच पद्धतीनं आपण दाखवलेल्या विश्वासाचं आणि जे कामाचं आम्हाला वचन दिलेलं आहे, ते कामाचे वचनाची पूर्ती करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार. आणि जिल्ह्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीने आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातून तुतारी या चिन्हावर सर्वप्रथम उमेदवारी दिली, तर त्या सर्वप्रथम त्यांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. आणि ज्या पद्धतीनं टाकळी, सुभाषनगर व वड्डीच्या सर्व नेते मंडळींनी, तिथे ग्रामपंचायत सदस्य असतील, सोसायटी सदस्य असतील किंवा तिथे स्थानिक नेते असतील, या सर्व नेत्यांचे व कार्यकर्त्यांचे मी सर्वप्रथम जाहीर आभार मानतो की त्यांनी आमच्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला एक नौख्या कार्यकर्ता मला म्हणता येणार नाही, पण नौख्या एक आमचे उमेदवार, त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं माझं एक कार्य आहे, मी सुलेमान मुजावर गेल्या 20 वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून असू दे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी जवळजवळ 15 वर्षे इथं सामाजिक कार्य करत आहे. त्याच पद्धतीनं कोविडमध्ये मी कोरोना योद्धा म्हणून काम केलेलं आहे. त्या सर्व कामाची पोचपावती म्हणून या मायबाप जनतेने मला आज पंचायत समितीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
त्यांचं कामाची पोचपावती म्हणून, त्यांची परतफेड म्हणून त्यांच्या विश्वासात मी कायमच पात्र राहीन आणि इथून 5 वर्ष मी मायबाप जनतेची सेवा अखंड अहोरात्र करत राहीन, एवढी गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी RidaSuleman Mujawar, panchayat समिती टाकळीतून निवडून आले. मतदारांनी भरघोस भरघोस मतांनी आम्हाला निवडून दिल्याबद्दल धन्यवाद.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.